एक मराठा लाख मराठा ह्या जयघोषाचा गजर पुन्हा एकदा मुंबईत धडकला आणि मनोज जरांगे मुंबईत जाऊन पोहोचले. मुंबईतल्या मागण्या, मुंबईतलं आंदोलन आणि मुंबईतली माणसं आता कुठल्या वळणावरती जात आहेत, सरकार नेमकं काय करतंय, सरकारच्या भूमिका नेमक्या काय आहेत आणि त्यातल्या त्यात मनोज जरांगेंची भूमिका यंदा सुद्धा मावळते का? मराठे युद्धात जिंकतात पण तहात हारतात, हे मागच्या वेळेला सुद्धा मराठा आंदोलन जेव्हा वाशीवरून परतलं तेव्हा म्हटलं गेलं, पण आता मराठा हा युद्धातही जिंकतोय आणि तहातही जिंकतोय की पुन्हा एकदा तहात मराठा हरतोय, हे समजून घेणारा आजचा आपला सविस्तर व्हिडिओ आहे. नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय मी अक्षय आपल्या shabdvede चॅनलवरती. तुम्हा सगळ्यांना माहिती असेल ज्या पद्धतीनं गेल्या काही काळामध्ये मराठा समाज पुन्हा एकदा एकत्रित झाला आणि आपली एकच मागणी होती ती म्हणजे मराठा समाजाला ओबीसी मधून सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यावीत, आरक्षण द्यावं आणि त्याचबरोबर मराठा समाजाच्या मुलांच्या संदर्भानं ज्या पद्धतीनं मध्यंतरी कुणबी प्रमाणपत्र ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या त्यांना आरक्षण देण्यात आलं, त्याचबरोबर एस सी बी सी मधून आरक्षण देण्यात आलं. परंतु मुख्य मागणी हीच होती की सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावीत, ही मागणी यंदाची जी अजेंड्यावरती आहे ती आहे. त्याचबरोबर मराठ्यांना एस सी बी सी मधून जे दिले जाते त्याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरसकट मराठ्यांना जी अध्यादेश आहे, सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश, त्याची मंजुरी व्हावी, अंमलबजावणी व्हावी, ही मागणी घेऊन मराठा समाज मुंबईमध्ये जाऊन पोहोचलेला आहे. आता नेमकं होतंय काय काय, तर सगळ्यात पहिल्यांदा ज्या पद्धतीनं जरांगे पाटील आणि त्यांचं सगळं शिष्टमंडळ असेल, त्यांच्यासोबत सगळा मराठा समाज असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन तिथल्या स्मृतींचं दर्शन घेऊन मुंबई पर्यंत आझाद मैदानावरती जाऊन पोहोचलेला आहे. हे पोहोचत असताना संपूर्ण राज्यभरातून अनेक मराठा बांधव आज ट्रेनच्या माध्यमातून असेल, बसच्या माध्यमातून असेल, गाड्या स्वतःच्या घेऊन असेल, काही चालत असतील, हे सगळे मुंबईला जाऊन पोहोचलेले आहेत. मुंबई अक्षरशः जाम झालेली आहे. सोबतच आणखीन होतंय काय, तर रात्रीचे व्हिडिओ फुटेज तुम्ही सगळ्यांनी बघितले असतील तर सगळे सी एस एम टी वरती लोक रोज रात्री झोपलेले आहेत, जिथं छत मिळेल तिथं झोपण्याचं काम करतायत. आता आंदोलन सुरू झालेलं आहे तर आझाद मैदानावरती पाऊस पडत असताना सुद्धा माणसं तिथं झोपलेली आहेत. अर्थात सांगायचं काय आहे, पाऊस, ऊन, वारा हे कोणीही मराठ्यांना तटवू शकत नाही. पुन्हा एकदा हे सगळे सिद्ध करताना दिसत आहेत. म्हणजे अनेकदा म्हटलं जातं की सह्याद्रीची सैर फक्त दोनच जण करू शकतात, एक तर वाघ आणि दुसरे मराठे. तर पुन्हा एकदा हे दाखवून देण्याचं काम हे सगळे मराठे करतायत असं वाटतं का तुम्हाला सुद्धा, हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तर याच्यात आणखीन काय होतंय मंडळी, तर मनोज जरांगे पाटलांनी सकाळीच भूमिका स्पष्ट केली. जसं ते मुंबईत पोहोचले त्यांनी सांगितलं की शासनानं आम्हाला फक्त एकोणतीस तारखेला आंदोलन करण्याची परवानगी दिलेली होती. पहिले तर शासनाचं कौतुक आम्ही दोन दिवसांपूर्वी सुद्धा केलेलं आहे, जेव्हा शासनाने आम्हाला आंदोलन करण्याची परवानगी दिली, जेव्हा परवानगी नाकारली होती त्यावेळेला मराठे काय करू शकतात, तर मुंबई जाम करू शकतात, हे मराठ्यांनी आधीच याच्या करून दाखवलेलं आहे. मात्र आता परवानगी दिली त्याबद्दल आम्ही शासनाचे पहिले तर आभार व्यक्त केलेले आहेतच. मात्र आम्हाला इथून पुढे जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आझाद मैदानावरती बसून उपोषण करण्याची, आंदोलन करण्याची परवानगी द्यावी अशी मागणी त्यांनी सरकारकडे केलेली आहे. मात्र सरकारनं आधीच सांगितलेलं आहे, आम्ही फक्त एक दिवस दिवसाच्या आंदोलनाची परवानगी देणार आहोत. मग आता काय, मराठा समाज परत माघारी जाणार का? मनोज जरांगे पाटील पुन्हा माघारी जाणार का? मागच्या वेळी जसं वाशीवरून परतले तसं आता आझाद मैदानावरती एक दिवस फक्त तिथं थांबून परत माघारी परतणार का? असे जर तुमच्या मनात प्रश्न पडले असतील तर याचं उत्तर सरळ सरळ असं येतंय की मनोज जरांगे पाटलांना जितकं सगळेजण ओळखतात, जितका मराठा समाज ओळखतो, त्याच्यावरून लक्षात येते की मनोज जरांगे पाटील आता आझाद मैदानावरती ठिय्या मारून बसणार. जर मनोज जरांगे पाटील ठिय्या मारून बसले नाहीत तर मात्र मागच्या वेळेला विधानसभेच्या आधी जरांगे पाटलांनी शांत केलेलं आंदोलन आणि त्याच्यानंतर त्यांच्यावरती झालेली टीका हे सगळं बघता त्यांचं महाराष्ट्रातलं जे मार्केट होतं ते संपूर्णपणे नष्ट झालेलं होतं. मराठा समाजाच्या मनामध्ये कुठंतरी शंकेची पाल चुकचुकलेली होती. हे सगळं राजकारणासाठी होतंय का हाही प्रश्न निर्माण झालेला होता. ठराविक लोकांच्या बाजूनच मराठा समाज बोलतोय का अशा प्रश्न सुद्धा निर्माण झालेला होता. इतकंच काय तर लक्ष्मण हाके सुद्धा म्हणाले होते की आता आम्ही सत्ता आणि सरकार पलटवून टाकण्यासाठी जातोय, म्हणजे मनोज जरांगे पाटलांची भूमिका ही सरळ सरळ राजकीय आहे हे त्याच्यातून दिसतंय. मनोज जरांगे पाटील हे राजकीय आंदोलन करतायत हे सरळ सरळ दिसते असं म्हणाले होते. अगदी त्याच पद्धतीनं जरांगे पाटलांची भूमिका ही फक्त राजकीय आहे की समाजाच्या हिताची आहे हाही प्रश्न निर्माण झालाय. त्याच्यावरचं ठोस उत्तर जर त्यांना द्यायचं असेल तर आता आरक्षण घेतल्याशिवाय त्यांनी माघारी परतलं नाही पाहिजे असं मराठा समाजाच्या मागण्या आहेत किंवा त्यांच्या प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. मग आता बघूयात मराठा समाजासाठी ते किती काळ थांबतात. आता नेमकं होतंय काय तर आता सरकारकडून सुद्धा एक दिवसाची परवानगी होती, त्यामुळे उद्यापासून सरकार कारवाई करताना दिसणार आहे. पाच हजार लोकांना घेऊन फक्त तुम्ही तिथे बसू शकताय असं सांगितलं गेलं होतं. मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा मराठा समाजाला संबोधित करताना असं सांगितलं की कुठलाही दंगा करायचा नाही, कुठलाही गोंधळ घालायचा नाही. दंगा करणारे, गोंधळ घालणारे हे आपले मराठे नाहीत, आपल्या आंदोलनातले नाहीत. सरकारकडून किंवा इतर काही विरोधकांकडून माणसं घुसवली जातील, चुकीच्या पद्धतीने आपल्यासारखे कपडे घालून ते येतील, तुमच्यामध्ये वावरतील आणि इथं कुठला तरी दंगा करून जातील. अशा लोकांना पहिल्यांदा तुम्ही धरायचं आणि पोलिसांकडे द्यायचं हे स्वतः मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. आता सुद्धा सीएसएमटी वरती ज्या पद्धतीने थोडासा गोंधळ झाला असं लक्षात आलं, लगेच त्यांनी प्रत्येक जिल्ह्यातल्या एक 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 प्रमुख माणसाला, तो बीडचा असेल, सोलापूरचा असेल, साताऱ्याचा असेल, सांगलीचा असेल, कोल्हापूरचा असेल किंवा मग बीड आणि जालन्याचा असेल, सगळीकडचे एक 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 प्रमुख माणसं पाठवली आणि बघा म्हटले आपल्या भागातला कोणी माणूस दिसत असेल तर लगेच त्याला तिथून पकडा आणि तिकडून एकतर पोलिसांच्या ताब्यात द्या किंवा त्यांना जाऊन तिथं शांत करा. अशा पद्धतीचं त्या पद्धतीची भूमिका जरांगे पाटील घेताना दिसतात. एकदम त्यांनी प्लॅनिंगबद्ध शिस्तबद्ध पद्धतीनं सगळं केलेलं आहे. गेल्या चार महिन्यामध्ये मनोज जरांगे पाटील कुठं शांत आहेत, कुठं दिसत नाहीयेत, आंदोलन करत नाहीत, नेमकं करतायत का हा प्रश्न पडला असेल तर गेल्या चार महिन्यामध्ये त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं बारकाईनं या आंदोलनाची बीजं पेरलेली आहेत असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. अगदी गावागावात जाऊन त्यांनी बैठका घेतलेल्या आहेत, सावडी बैठका घेतलेल्या आहेत, अनेक गावांमध्ये मनोज जरांगे पाटील नसताना सुद्धा बैठका झालेल्या आहेत, मोठमोठी तिथं सभा झालेल्या आहेत आणि याच्या माध्यमातून पुढची भूमिका ही अगदी तळागाळातल्या गावागावांमध्ये पोहोचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणूनच केंद्रस्थान जरी या सगळ्या आंदोलनाचं अंतरवली सराटी असलं तरी सुद्धा एकंदर बीड असेल, जालना असेल किंवा आजूबाजूचा परिसर असेल, मराठवाडा असेल किंवा विदर्भ असेल किंवा मग इकडे पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग असेल, हे सगळेजण एकत्रितपणे या आंदोलनाशी जोडले गेलेले आहेत हे लक्षात घ्यावं लागेल. अनेक राजकीय नेत्यांचा सुद्धा सरळ सरळ या आंदोलनाला पाठिंबा दिसतोय. म्हणजे जर बघितलं तर आज सकाळपासून अनेक आमदार, अनेक खासदार आज त्या जरांगे पाटलांजवळ जाऊन आलेले आहेत. म्हणजे अंतरवाली सराटीमध्ये सुद्धा अनेकांना जाताना तुम्ही बघितलं असेल, पण जरांगे पाटील जसं आझाद मैदानावरती पोहोचले, बजरंग सोनवणे जाऊन तिथं पोहोचलेले आहेत. त्याचबरोबर संदीप, त्याचबरोबर अनेक आमदारांची नावं आपल्याला घेता येतील की जे जाऊन तिथं त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. अर्थात सांगायचं काय आहे तर अनेक आमदारांनी पाठिंबा या आंदोलनात दिले दिलेला आहे. सांगायचं झालं तर पंडित नावाचे आमदार असतील त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. सोबतच आणखीन बघायचं झालं तर इकडे बंडू बॉस परभणीचे बंडू जाधव यांनी सुद्धा खासदार जे आहेत त्यांनी सुद्धा पाठिंबा मनोज जरांगे पाटलांना दिलेला आहे. रवींद्र चव्हाण सुद्धा तुम्हाला सगळ्यांना माहिती असतील खासदार, यांनी सुद्धा पाठिंबा या सगळ्या आंदोलनाला दिलेला आहे. असे एक ना अनेक म्हणजे सत्तेतल्या आमदारांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. बीजेपीच्या आमदारांनी सुद्धा जेवणाची व्यवस्था मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलकांची अनेकदा केलेली आहे. सांगायचं काय आहे तर मराठा समाजातल्या प्रत्येक आमदारानं खासदारानं या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं सर्व पक्षीय ताकद मिळाल्यामुळे यंदाचं आंदोलन हे यशस्वी होतंय का हा प्रश्न जो मनामध्ये पडलेला आहे तो बघणं महत्त्वाचा ठरणार आहे की काय होतंय पुढे जाऊन. मनोज जरांगे पाटलांनी जर नमती भूमिका घेतली नाही, म्हणजे आता जर काही दिवसांपासून पाहिलं तर ते सरकारच्या फेवरमध्ये थोडंसं बोलताना दिसत आहेत. सरकार आपल्याला कॉपरेट करतंय, आपण सरकारचं ऐकलं पाहिजे, आपण योग्य पद्धतीनं पुढे गेलं पाहिजे, सरकारचं कौतुक केलं पाहिजे. मात्र हा त्यांचा गनिमी कावा आहे का हे आंदोलनाला यश आल्यानंतरच आपल्याला कळेल की मग त्यांचा तो फुसका डाव निघणार आहे हे सुद्धा कळणार आहे. तुम्हाला नेमकं हे सगळं आंदोलन बघताना काय वाटतंय, मनोज जरांगे पाटील योग्य ट्रॅक न जातायत की कुठंतरी थोडंसं ट्रॅकलेस हे सगळं होतंय, कुठंतरी शासन पुन्हा एकदा तहामध्ये जरांगेंना अडकवून कुठेतरी हरवण्याचा प्रयत्न करणार आहे का, काय वाटतंय? जरांगे पाटील तर या भूमिकेवरती ठाम आहेत की मी इथं उपोषणाला आता उद्यापासून आजपासून बसलेलोच आहे, उद्यापासून तुम्ही मला जेलमध्ये टाका, आणखीन कुठे नेऊन टाका, माझं उपोषण चालूच राहणार आहे, मी काही शांत बसणार नाही. आरक्षण मिळाल्याशिवाय माझ्या मराठा वर्गातल्या गोरगरीब घरातल्या पोरांना आरक्षण दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही, ही भूमिका त्यांची आहे. कशी वाटते ही भूमिका? मराठा समाज म्हणून तुम्हाला नेमकं या सगळ्या संदर्भात काय वाटतंय? तुम्ही तुमच्यापैकी कोणी त्या मुंबईपर्यंत आंदोलनापर्यंत गेलंय का? याच्या आधीच्या कुठल्या आंदोलनामध्ये तुम्ही सहभागी झालेला होतात का? आणि इतर समाजाचे लोक जर हे व्हिडिओ बघत असतील तर त्यांना काय वाटतंय, ही आरक्षणाची मागणी रास्त आहे का की याच्यामध्ये काहीतरी गोडबंगाल आहे आणि मग कुठंतरी राजकीय हेतूने हे सगळं होतंय? कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणखीन या विषयावरती प्रकाश टाकायचा असेल तर तसंही लिहा, आपण बोलत राहू shabdvedeवरती याच विषयावरती. तोपर्यंत धन्यवाद.